कुस्ती लावा. मोहन सर त्यांना घ्या. देवा पवार लातूरचा पैलवान, साई नावाचं एक छोटस गाव. अनेक हिरे जन्माला येतात. अर्जुन पुरस्कार काका पवार. अक्षय मांगडे बारामती. कुस्तीला सुरुवात झाली. इकडं कुस्ती चितपटच होणार, कुठल्याही परिस्थितीत कुस्ती सुटणार नाही, आरपार कुस्ती होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटणार आणि गावकऱ्यांना का. आणि ही कुस्ती बाबासाहेब मनोहर गोलप यांच्यातर्फे 11,000 रुपये इनामाची. देवा पवार लातूर, आकाश वांजळे अहेरेगाव तयार व्हा लगे. असे रंगलेले मैदान, अवघा रंग एक मुंडव्याचं कुस्ती मैदान. बिरादर मामांचा पट्टा आणि अनिकेत खोपडे भोरचा पैलवान ती पाहिजे आपल्या.
क्षेत्रपाल कारभरनाथ उत्सवानिमित्त या कुस्तीचा जंगी आखाडाचे भेटे भोई समाज मुंढवा यांनी दिलेले आहेत.
आणि गावकऱ्याने एक आदर्श उभा केलेला सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीनं एक भव्य आणि दिवस रंगलेलं मैदान. चला पुढची कुस्ती. अमोल बुचडे तालमीचा पैलवान, जयदीप गायकवाड आणि संतोष गायकवाड आपण या आखाड्यात या. हो बरोबर.
पुढची कुस्ती पैलवान संतोष गायकवाड विरुद्ध पैलवान जयदीप गायकवाड ही कुस्ती पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक देवेंद्र सिंह हस्ते लागणार आहे.
41,000 रुपये इनामाची कुस्ती. खाली बस.
पैलवान संतोष गायकवाड, देवेंद्र शेठ, सुरेश भाट.
मनानं कुणी कायनं कुणी वाचन इथं. चला पोस्टरला 6 कुस्त्या आहेत, अशा 9 कुस्त्या बाकी भक्ती, त्यातली एक भक्ती श्रवण भक्ती. कला गुणांना वाव देण्यासाठी हे कुस्ती मैदान घेतलेलं आहे. मैदान साजरा करणारी गावकरी मंडळ, पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान होत आहे.
मुंढव्याचा जर कोणी इतिहास लिहायला घेतला तर असा हा दैदिप्यमान कारकिर्दीचा दिवस, अन्यथा हनुमंताची चरित्र वजा. गायकवाड विरुद्ध गायकवाड कुस्ती भिडणार. दोन्ही गायकवाड आखाड्यात आलेले आहे. संतोष गायकवाड, जयदीप गायकवाड. 1000 रुपये इनामाची कुस्ती आहे. आणि महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड यांचा पट्टा.
पाहुणे बोला पुढचे. चला चला देवा चला पहिलवान.